मुंबईमध्ये मराठी माणसांची मतं उद्धव ठाकरेंना मिळाली नाहीत असा दावा आता भाजपा आणि मनसेकडून करण्यात येतोय. मुस्लिमांचं लांगुल चालन केल्यामुळे मुस्लिम समाजाच्या मतांमुळे मुंबईत तीन जागा ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाल्याचा दावा करण्यात येतोय. मुंबई महानगरपालिका आणि विधानसभेत महायुतीचाच विजय होईल असा विश्वास सुद्धा महायुतीकडून व्यक्त करण्यात येतोय.
जागा आल्या, त्यांच्या चार जागा आल्या, पण त्यांच्या चार जागा कुठून आल्या हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर आपल्या लक्षात येईल, आम Mumbaikar आंनी आणि मराठी माणसांनी त्यांना मतदान केलेलं नाही. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरनं जनाब बाळासाहेब ठाकरे केलं होतं. केवळ केवळ त्यांच्याच मतांवर त्यांनी हे अरिथमॅटिक जिंकलं आहे.
लोकसभा निवडणुकीत मुंबईमध्ये तीन तर महाराष्ट्रात अकरा जागा मिळवणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मराठी मतं आणि इतर भारतीयांची मतं मिळाली नाहीत असा दावा देवेंद्र Fadanvis यांनी केलाय. मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात स्वबळाची चाचपणी करणाऱ्या राज ठाकरेंनी फडणवीसांप्रमाणेच दावा केलाय. काय म्हणालेत राज ठाकरे? उद्धव ठाकरेंना मराठी माणसांची मतं मिळाली नाहीत. उद्धव ठाकरेंना मराठी मतं मिळाली नाहीत, मुस्लिमांची मतं मिळाली आहेत असा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न महायुतीच्या माध्यमातून होताना दिसतोय.
Fadanvis साहेब अरिथमेटिक मांडतायत ते कितपत उद्धव ठाकरेला समजतं हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण का तो स्वतः एकदा मुख्यमंत्री असताना ते बोलले की मला बजेटचं काहीच कळत नाही. शिवडी, लालबाग, वरळी, मग दादर, त्या सगळीकडे उद्धव ठाकरेंची मतं बघा ना मग त्यांच्या उमेदवारांची. तुला अगर मराठी माणसाचे मतदान असेल, तुम्हाला अगर हिंदूंचे अगर मतदान असतील तर त्या त्या पॉकेटमध्ये तुम्हाला मतदान झालं असतं. जिथे पाकिस्तानचे झेंडे फडकवले जातात, जिथे बांगलादेशी आणि रोहिंगे राहतात, त्याच एरियामध्ये ह्यांना मतदान झालेलं आहे.
मराठी माणसांचा राग त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंवर आहे, तो या विधानसभेमध्ये मतांमध्ये लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये परावर्तित झालेलाही आपल्याला दिसेल. मुंबईमध्ये त्या ठिकाणी महायुतीला दोन लाख जास्तीची मतं या ठिकाणी महाविकास आघाडीपेक्षा मिळालेत. लालबाग, परळ, वरळी जे शिवसेनेचे बालेकिल्ले होते त्या ठिकाणी महायुतीनं भाजपनं मोठ्या प्रमाणावर मतदान घेतलेलं आहे.
आणि या प्रयत्नाला ठाकरेंच्या शिवसेनेकडूनही प्रत्युत्तर देण्यात येत आहे. मनसेतून ठाकरेंच्या शिवसेनेत गेलेल्या कीर्तिकुमार शिंदे यांनी एक्सपोस्ट करून राज ठाकरेंच्या या वक्तव्यावर टीका केली आहे. uddhav thackeray यांनी भाजपा विरोधात रणशिंग फुंकलं आणि तब्बल नऊ खासदार निवडून आणण्याचा पराक्रम केला, ज्याबद्दल महाराष्ट्रात नाही अवघ्या देशात त्यांचं कौतुक होत आहे. मराठी जनांनी मग ते कोणत्याही जाती धर्माचे असोत त्यांना भरभरून मतं दिली. अगदी मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनीही मशालला मतदान केलं. उद्धवजींच्या शिवसेनेला मराठी मतं मिळाली नाहीत असं जे म्हणतायत ते स्वतःची फसवणूक आणि मराठी जनांची करमणूक करतायत असं अत्यंत खेदानं म्हणावं लागेल. तर ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालेली मतं ही काय दक्षिण आफ्रिका, श्रीलंका, इराण आणि इराकमधून मतं मिळाली आहेत का, असा सवाल sanjay raut यांनी उपस्थित केलाय. मुंबईत गिरगाव, दादर, भांडूप या परिसरातील मराठी माणसांनीच ठाकरेंच्या शिवसेनेला मतं देऊन उमेदवार निवडून दिल्याचं राऊत यांचं म्हणणं आहे.
लाखों लाखों वोट मिले हैं, लाखों लाखों. वो किसके वोट है? यहाँ का साउथ अफ्रीका, श्रीलंका, हाँ, ईरान, इराक से लोग आकर यहाँ वोट करते हैं क्या? इस मुंबई में मराठी आप जाकर धारावी में किसके वोट मिले? धारावी की आप देखिए, गिरगांव में देखिए, दादर में देखिए, भांडुप में देखिए, जहां जहां हमारे लोग जीते हैं या कम मार्जिन से हारे हैं वहां तो सब मराठी ही मराठी है. जिनको वोट का अधिकार है उसने हमको वोट दिया है.
मराठी मतं आम्हाला मिळाली नाही, मग कोणाला मिळाली? मिळाली कोणाला? म्हणजे तुम्ही आजही महाराष्ट्रामध्ये जातीवाद, धर्मवाद बराच रुजवण्याचा प्रयत्न करताय. लोकांना तुम्ही आज हिनवताय का? मराठी माणसाचा अपमान करताय का? मी असं अजिबात म्हणणार नाही. अनेक जणांनी झेंडे घेतले होते, आई चाळीस टक्के हिरवा, चाळीस टक्के निळा, वीस टक्के भगवा. कसं विसरता कसं?
लोकसभा निवडणुकांपाठोपाठ आता राज्यात विधानसभेच्या आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकांकडे राजकीय पक्षाचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालेल्या यशात मुस्लिम आणि दलित मतांचा वाटा लक्षणीय असल्याचं दिसतंय आणि याच मुद्द्यावर आता मराठी मतं ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाली नाहीत असा दावा महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात येतोय. या नरेटिव्हचा ठाकरेंच्या शिवसेनेकडून कसा प्रतिवाद होतो आणि या मुद्द्याचा निवडणुकांवर काय परिणाम होतो हे आता पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.